बाबा, मी सांगू अजून एक.
एक मिनिट, मी बोलतो, मग तू बोलशील. गुड मॉर्निंग सर. माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला आहे ना, नामको हॉस्पिटल येथे शाळेत जात असताना माझी मिसेस सोडवायला चाललेली होती, तर तिकडून टू व्हीलर वाल्यांनी फास्ट येऊन माझ्या मुलाला ठोकलं होतं, जिथं त्याचा पाय अ, मोडलेला होता. त्यानंतर आम्ही त्याला ऍडमिट केलेलं होतं नामको हॉस्पिटल. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल येथे पण आम्ही ऍडमिट केलेलं होतं, ज्या ठिकाणी त्याला अ, पाटा म्हणजे प्लास्टर दिलं गेलेलं होतं आणि जवळपास ते प्लास्टर सव्वा महिन्याचं प्लास्टर होतं. आणि त्यानंतर काही डॉक्टरांनी औषध गोळ्या देखील दिलेल्या होत्या, परंतु मी त्याची सुट्टी केली एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला. आणि त्यानंतर तुम्ही माझ्या घरी आले होते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला जेव्हा तुम्ही माझ्या घरी आले, हर्षलला डायनो दिला, त्यानंतर कॅल्शियम दिला आणि जॉईंट सपोर्ट या तीन गोष्टी दिल्या होत्या की ज्या तुम्ही रेग्युलर त्याला देण्यासाठी सांगितलेल्या होत्या. परंतु जॉईंट सपोर्ट वेळेवर अवेलेबल न झाल्यामुळे डायनो हा चालू होता त्याला कंटिन्यू चार ते पाच दिवस आणि सातव्या दिवशी जॉईंट सपोर्ट वगैरे सर्व काही मला मिळाले आणि त्याच्यानंतर कॅल्शियम. आणि मग सातव्या दिवशीच अ, हर्षूने ना पाय उचलायला सुरुवात केलेली होती. त्याचबरोबर हर्षू अ, दहाव्या दिवशी एका पायावरती नाचायला देखील लागलेला होता आणि विसाव्या दिवशी तो चालायला देखील लागलेला होता. आणि आज हर्षू एकदम म्हणजे फिट झालेला आहे. तर अ, अशा पद्धतीने अमेझिंग असा रिझल्ट आपला गुड न्यूट्रिशनचा आमच्या घर म्हणजे घरात आलेला आहे. तर मी खूप धन्यवाद गुड न्यूट्रिशनला देतो, कारण की जगातला असं एक नंबर न्यूट्रिशन ज्याच्यामुळे म्हणजे औषध गोळ्यांपेक्षा आपलं गुड न्यूट्रिशन इतकं फास्ट रिझल्ट आणतं, हे मी स्वतः अमेझिंग म्हणजे अनुभव माझ्या घरातच मी घेतलेला आहे. तर thank you sir. Harshu पण बोलतोय. Harshu.
Yes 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 great great great. Hello, good morning Harshu.
Sir.
आज माझं प्लास्टर काढायचंय.
अरे वा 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 वा, क्लॅपिंग करा सर्वांनी. किती गोड, मस्त. आज प्लास्टर काढायचं आहे. कसं वाटतं बाळा तुला?
बरं वाटतं.
डायनो आवडतो प्यायला? अरे वा, छान छान छान, खूप छान. लवकर रिकवर झालायस तू, अं, अभिनंदन तुझं. येस, आणि याच्यानंतरही पुढचं जे राहिलेलं रिकव्हरी आहे खूप लवकर आहे, कारण तुझ्यासोबत तुझा स्ट्रॉंग डायनो आहे, आहे ना?
Yes sir.
Yes, great great great. Yes, so बघा, न्यूट्रिशन हे शरीराची गरज असते आणि ती आपण आपल्या शरीरात दिली पाहिजे. ओके, आणि ते आपण देत असू तर नक्कीच बऱ्यापैकी रिकव्हरी. जसं सरांनी सांगितलं, calcium, joint support. Joint support काय आहे? जॉईंट सपोर्ट म्हणजे तुमचं ग्लुकोसामाइन जे तुमच्या जॉईंटमध्ये असलेल्या कार्टिलेजला वाढवतं, स्ट्रेंथ वाढवतं. ओके, सो त्यानंतर त्यात आहे मॅंगनीज, जे तुमच्या हाडांना सपोर्ट करतं स्ट्रॉंग बनवण्यासाठी. आणि आहे नंतर कॉपर, जे तुमच्या टिश्यूजना, टिश्यू म्हणजे उती, उतीना काय म्हणतो त्याला, सपोर्ट करण्यासाठी काम करतं. असे तीन घटक आहे कशामध्ये? जॉईंट सपोर्टमध्ये ग्लुकोसामाइन, मॅंगनीज आणि कॉपर असे तीन अति महत्वाचे घटक आहे जॉईंट सपोर्टमध्ये, ज्यांनी तुम्हाला रिकव्हरी लवकर मिळतं. तुमचं जॉईंटचे इश्यू असतील, जॉईंट पेन होत असेल, ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल, त्यातून तुमचं जर लवकर रिकव्हरी पाहिजे असेल तुम्हाला, ओके, तर जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम. कॅल्शियम मध्ये आपलं काय आहे? मॅग्नेशियम, व्हायटमिन डी, कारण मॅग्नेशियम आणि व्हायटमिन डी कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी काम करत असतात. ओके, सो त्यामुळे कॅल्शियम मध्ये, आपल्या कॅल्शियम मध्ये व्हायटमिन डी पण आहे आणि मॅग्नेशियम पण आहे. व्हायटमिन डी तुमच्या हाडांना मजबूत करतं, ठिसूळ बनवण्यापासून वाचवतं, आणि मॅग्नेशियम हे तुमच्या हाडातल्या आतल्या बोन मॅरोला स्ट्रॉंग करतं. सो असे हे दोन्ही टॅबलेट जर आपण घेतल्या तर आपल्याला हाडाचे जे काही विकार असतील, हाडांचे काही प्रॉब्लेम असतील, ॲक्सिडेंटमुळे हाडांमध्ये मायनर फ्रॅक्चर असेल, त्याला जर लवकर रिकव्हरी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला हे मदत करतील. Okay, yes, thank you so.